VAG ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतेय. घेऊन आली आहे गुंतण्या आतुर फिरुनीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका. चला सुरुवात करते गुंतण्या आतुर फिरुनी भाग 22. पर्नी पर्नी पर्नी, याच्या हातात कॅडबरी आहे आणि याला ते बकवास पार्लेजी बिस्किट हवं आहे म्हणत कियाराने केतनने डायरेक्ट फोन कट केला पाहून मोबाईल जरा रागातच बाजूला फेकला. त्या पर्नीचं आता मला काहीतरी करायलाच हवं. आता असं काहीतरी करायला हवं म्हणजे घडणार तर काहीच नाही, पण तिला मात्र वर्मावर घाव घालेल ही गोष्ट आणि मग होतील मस्तपैकी दोघांची भांडणं. Just wait and watch. आता मी काय करते. आता मी लावणार आग आणि हे दोघे बसणार भांडत आणि मग तरी केतन येईलच ना माझ्याकडे. तसंही आयता लोणावळा चालून आलाच आहे बिचारा केतन. सॉरी यार केतन, बट यार तुला कोणी सांगितलं होतं इतकं हँडसम व्हायला? मला तू आवडतोस, त्याला मी तरी काय करू? और सीधी उंगली से घी नहीं निकलता तो उंगली टेढ़ी तो करनी पड़ती है ना. ती दोन्ही हात हातावर चोळत स्वतःशीच म्हणाली आणि गालात कपटी हसू लागली. दुसऱ्या दिवशी केतन लवकर उठून जिमला गेला. तिथंही कियारा होतीच. अगदी नॉर्मली वागत होती त्याच्याशी. ती आज त्याच्या जास्त पुढे पुढे करत नव्हती आणि त्यामुळे केतनलाही चुकल्यासारखं वाटत होतं. नेहमीसारखं जिम करून ते दोघं आपापल्या घरी परतले. सध्या तरी केतनने तिच्याकडे दुर्लक्ष केलेलं, कारण डोक्यात पर्णीचा विषय सुरू होता. ती आता त्याच्याशी तुटक जे वागत होती त्यामुळे त्याला घरी जायची ओढ लागली होती. केतन घरी आला आणि तो लोणावळ्याला जाण्यासाठी आवरू लागला. पर्णी खाली किचनमध्ये नाश्त्याची तयारी करत होती. तिला जाण्याआधी एकदा तरी भेटायचं होतं केतनला, कारण त्याशिवाय त्याचा पाय घरातून निघणार नव्हता. जेव्हा आंघोळ झाली केतनने तिला बळेच हाक मारायला सुरुवात केली, कारण खाली एकदा गेल्यावर सर्वांसमोर तिला भेटणं तर त्याला अशक्यच होतं. पर्णी, पर्णी, माझा रुमाल सापडत नाहीये, पटकन वर ये यार, उशीर होतोय. खाली किचनमध्ये काम करणाऱ्या पर्णीने त्याचा आवाज ऐकला तरी थोडं दुर्लक्षच केलेलं. पर्णी, अगं त्याला काहीतरी सापडत नाहीये वाटतं, जा ना वर, कधीच हाक मारतोय तो, आई म्हणाल्या. आई, तुम्ही बघता का जाऊन त्यांना काय हवंय, मी नाश्त्याचं पाहते. पर्णी, जा बघ जा तू त्याला, मी पाहते नाश्ता. आई पुढे होऊन तिला बाजूला सारत नाश्ता हलवू लागल्या आणि ती मात्र तिथंच घुटमळली होती.
पर्णी, अगं ऐकायला येत नाहीये का? अगं वर ये ना, काय करतेस यार? वरून केतनचा पुन्हा एकदा आवाज आलेला. अगं जा ना पर्णी, आई पुन्हा म्हणाल्या. हो म्हणत ती मनात नसताना वर जायला निघाली. पर्णिका वर आली तर तो कपाळावर बोट रगडत इकडून तिकडे फिरत होता. काय हवंय? ती आत्ताही रूडली बोलली. माझा रुमाल आणि सॉक्सही नाही सापडतेत. केव्हाची तिची वाट पाहणारा तिच्याकडे पाहत अगदी काकुळतीला येऊन म्हणाला. त्याचं ऐकून त्याच्याकडे न पाहताच ती सरळ कपाटाकडे गेली आणि कपाट उघडून त्याचा रुमाल आणि सॉक्स शोधू लागली. एवढ्यात केतनने मात्र हळूच डोअर बंद केलं. अरे यार, इथंच तर होता म्हणत शोधत असलेल्या पर्णीच्या लक्षातही आलं नाही की तो दार लावून कधी तिच्या मागे आला आणि तिला त्याने मागून येत एकदम घट्ट मिठीत घेतलं. पर्णी, I am sorry ना यार, प्लीज माफ कर ना. केतन, काय करताय, प्लीज सोडा तुम्ही म्हणत रागाने त्याचा हात सोडवत ती त्याच्याकडे वळली आणि पाहते तर त्याने ऑलरेडी सॉक्स घातले होते. म्हणजे तुम्ही मुद्दाम वर मला बोलवलं ना? केतन, समजत नाही का तुम्हाला, पुढच्या माणसाला आपला राग आलाय. मग काय करू पर्णी, आणि तोच राग घालवायचा प्रयत्न करतोय ना मी, ते नाहीये दिसत का तुला? यार पर्णी प्लीज, बस झालं ना, मी निघतोय यार आता लोणावळ्याला. हो जा ना मग, मी थोडी चढवलंय. तशीही ती तुमची वाट पाहत असेल नाही? आणि आता तर काय मोकळा रस्ता असेल, कोणाचं बंधन नाही. पर्णी, आता हे अति होत आहे, प्लीज मला चीड येऊ देऊ नकोस. किती वेळा सांगू, तू सांगितल्यापासून तुझी शपथ मी नाही जात तिच्याशी जास्त बोलायला. पण पर्णी, ती माझ्याशी मैत्रिणीसारखी येऊन बोलली तर मी तिला वाईट वागवणं योग्य आहे का, तूच सांग. नाही, तुम्ही कशाला तिला दुखवाल, त्यासाठी मी आहे ना. ती एकदम हाताची घडी घालत रागाने भलतीकडे पाहत म्हणाली. त्यातूनही तिची अशी रागातली मुद्रा पाहून त्याला गालात हसू आलं. प्रेमाने तिचा चेहरा ओंजळीत घेत तो तिला म्हणाला, ओ कमॉन पर्णी, असं काही नाहीये. ए यार सोड ना आता ते सगळं. जाण्याआधी फक्त एकदा तू नेहमीसारखी वाग ना यार, फक्त एकदाच. Let me hug you. त्याचं बोलून झालं आणि त्याने तिला जवळ घ्यायचा प्रयत्न केला. एवढ्यात, नाही केतन, जा तुम्ही यार, ती त्याला मोठ्याने आणि आताही थोडी दूर ढकलतच म्हणाली आणि पुढे म्हणाली, मी खाली जाते, मला खूप कामं आहेत. म्हणत ती वळून दरवाजापर्यंत आली आणि दार उघडू लागली. पर्णी, असं ना बघ हा पर्णी, हे चांगलं होणार नाही आणि तुला नाही वाटत आहे ना हे अति होत आहे?
हो, मीच अति करते आहे आणि तुम्ही एकदम बरोबर आहात, म्हणत ती एव्हाना दार उघडून रागाने खाली निघूनही गेली. केतनला मात्र आता प्रचंड चीड येत होती. तो एवढा तिला मनवण्याचा प्रयत्न करत होता, पण पर्णी ऐकायला बिलकुल तयार नव्हती. तिचा राग आज तिच्या प्रेमापेक्षाही तिच्यावर जास्ती हावी झाला होता, कारण शेवटी तिच्या हक्काचा प्रश्न होता. काय माहिती, तिला कदाचित त्या कियाराकडून येणारे बॅड व्हायब्रेशन फील होत होते जे केतनला होत नव्हते. पर्णी खाली आली आणि आजही आईंनी नाश्ता टेबलवर घेतलेला. केतन खाली आला ते त्याची लॅपटॉपची बॅग घेऊन येताच डायरेक्ट शूज घालायला गेला. अरे केतन, निघालास कुठे? नाश्ता करून तर जा ना. नाही, नको, मला भूक नाहीये, चिडलेला केतन मुद्दाम म्हणाला आणि तिथे थांबलेल्या पर्णीला ते ऐकून आता कुठे तिची चूक लक्षात आली. अरे भूक नाही काय, थोडं खाऊन घे, असं उपाशी जाऊ नये, आई समजावत म्हणाली. आई, मला लेट झालाय ऑलरेडी, मला आज लोणावळ्याला जायचंय, खाईनमध्ये कुठेतरी. अरे मग आधी सांगायचं, आत्ता सांगतोय ना, चल येतो, म्हणत तो एक क्षण पर्णीकडे रागाने पाहून घरातून बाहेरही पडला आणि ते पाहून आता पर्णीला प्रचंड वाईट वाटू लागलेलं. काय म्हणायचं आता याला, तयार नाश्ता खाल्ला नाही. पर्णी, आता तू तरी बस ग. हां, तिच्याच धुंदीत पर्णीला त्या काय बोलत आहेत हेही समजलं नव्हतं. अगं बस ना तू तरी. कृती, कौस्तुभ, आणखी नाश्ता हवा असेल तर घ्या. नाही नाही आई, झालंय माझं, कृती म्हणाली आणि उठली. पर्णी काय ग, रागावलाय का तो? नाहीतर शक्यतो असा खाण्यावर राग नाही काढत तो. माहीत नाही आई. ती खोटंच बोलून खाली बसली खरी, पण आता तिचंच मन तिला खाऊ लागलेलं. एकतर तो आता तिच्यासोबत लोणावळ्याला जाणार होता, शिवाय असा उपाशी गेला ह्यासाठीही ती स्वतःलाच जबाबदार मानत होती. आणि या रागाच्या भरात तो काही भलतंच वागला तर, या विचाराने तिला आता अस्वस्थ व्हायला होत होतं. तिला आता स्वतःचाच राग येत होता की आपल्याला आपल्या रागावर कंट्रोल करायला का जमलं नाही. सकाळचे दोरे घेऊन झाले, गौराई उठवल्या गेल्या, सामानांची बांधाबांध करून झाली, दुपारचं जेवण ते बनवून इतर कामे करून जेवूनही झालं, पण पर्णी फक्त मनाने घरात होती. तिचं मन मात्र केतनसोबतच गेलेलं आणि नको नको ते मनात आणून तिला आता वेड लावेल असं काहीसं त्रास देऊ लागलेलं. दुपारचं आवरलं तेव्हा ती बेडरूममध्ये आली आणि आता तिला आठवलं आपण सचिन भाऊजींचा नंबर घेतलाय, त्यांना कॉल करायचा राहूनच गेला आहे.
एकतर आधीच अस्वस्थ फील करत होती ती. केतन येईपर्यंत तिच्या मनात न जाणे कित्येक विचार थैमान घालून उत्पात माजवत होते, त्याची तिलाही कल्पना नव्हती. निदान सचिन भाऊजींशी बोलून घेतल्यावर थोडी तरी अस्वस्थता कमी होईल अशी तिला पुसटशी आशा वाटत होती. तिने बेडरूममध्ये एक डोर लावलं आणि सचिन भाऊजींना फोन लावला. रिंग होणारा फोन कॉल एकदा वाजून आपोआप कट झाला. तिने पुन्हा ट्राय केला, पण यावेळी समोरून कॉल उचलला गेला. हां बोला ना वहिनी, बोलतोय मी. आता वेळ आहे ना तुम्हाला बोलायला भाऊजी? हो बोला ना, बोलतोय मी. भाऊजी, ती कियारा कोण आहे? I mean कशी मुलगी आहे ती? तुम्ही डायरेक्ट तिच्याबद्दल विचारताय? अहो कलिग आहे आमची बस. केतनची जरा चांगली मैत्रीण आहे इतकंच. तो सुरुवातीला थोडा हसण्यावारीने बोलला, कारण डायरेक्ट तिच्या आणि केतनबद्दल तो पर्णीला कसा सांगणार होता, ते बरोबर दिसलं सुद्धा नसतं. बस मैत्रीण आहे फक्त? तिनं पुन्हा विचारलं. हो. मग त्या दिवशी अशी हातात हात घालून खिदळत का होती ती? सचिनचे शब्द आता मात्र हवेत विरले. त्याला त्यांना काय उत्तर द्यावं हेच समजेना झालेलं. तो एकदम शांत झाला. हे बघा भाऊजी, मी एक दिवस सारस बागेत दोघांना पाहिलंय आणि मला निश्चितच ते चांगलं नाही वाटलं. पण मला फक्त एवढंच जाणून घ्यायचंय, त्यांचं रिलेशन खूप पुढं गेलंय का? प्लीज भाऊजी, तुम्हाला जे काही माहिती असेल ते सांगा प्लीज, म्हणजे मला त्या दृष्टीने पावलं उचलता येतील. अहो वहिनी, खरं तर आता केवळ 2च आठवडे झालेत ती जॉईन झाली आहे. केतनच्या बरोबरीनेच आहे. मलाही तिचं वागणं थोडं खटकतं, कारण ती फारच चिपकू आहे. म्हणून तर मी त्याला बोललोही 1-2 वेळा, तर माझ्यावरच चिडला तो. इतक्यात फार काही नसणार दोघात, पण ती सतत त्याला चिकटत राहते. यासाठी मीही त्याला सावध करायचा प्रयत्न केला आहे, पण तो म्हणतोय माझी केवळ मैत्री आहे. आणि त्यावरून आमच्या दोघात भांडणंही झाली आहेत. ओ, मलाही ते असंच बोललेत की माझ्याकडून मैत्री आहे, पण का माहीत मला खरं नाही वाटत आहे. मलाही वाटतं त्याचं दिसणं आणि राहणीमान पाहून ती त्याच्या मागे पुढे करत असणार. या असल्या मुली अशाच असतात, पण हे त्याला पटायला नको का? आणि त्यात ती जरा जास्तीच मॉडर्न आहे, अगदी नको एवढी. माझं आणि तिचं तर बिलकुल पटत नाही. आणि वहिनी, कितीही झालं तरी विस्तवाजवळ लोणी ठेवलं तर ते वितळणारच ना. म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला भाऊजी?
तुम्ही समजून घ्या आता याचा अर्थ. मी जास्त काय बोलू? भाऊजी प्लीज माझी फक्त एवढी मदत कराल का? त्यांच्यावर माझ्या वतीने लक्ष ठेवाल? तसंही तुम्ही सोबत ऑफिसमध्ये असता म्हणून मी तुम्हाला सांगते. ते कुठे सोबत जातात, काय करतात यावर फक्त लक्ष ठेवायचं आणि तुम्ही मला सांगायचं, बाकी मी पाहते. ठीक आहे, पण काय भाऊजी? प्लीज माझी मदत कराल? मी हात जोडते हवे तर तुमचे. मी माझ्या नवऱ्याला असं हातातून तर नाही ना जाऊ देऊ शकत. आणि हो, पण हे त्यांनाही कळता कामा नये की हे काम मी तुम्हाला सांगितलंय किंवा मी तुमच्याशी बोलते आहे. जरा गुप्तपणे करावं लागेल. कराल ना माझी मदत प्लीज? हो करेन वहिनी. Thank you, thank you भाऊजी. मग ठेवते मी. Okay, bye bye म्हणत तिने फोन ठेवला आणि इकडून तिकडे अस्वस्थतेमध्ये फिरू लागली. आणि वहिनी, कितीही झालं तरी विस्तवाजवळ लोणी ठेवलं तर वितळणारच ना. आता तर सचिनचं हे वाक्य तिला उगाचच मनाला छळू लागलेलं. एकतर तो नेमका आज लोणावळ्याला गेला होता आणि त्यातही सकाळी ती केतनशी जरा रूडलीच वागलेली. या एका कारणामुळे आपल्यापासून केतन आता दूर जाऊ नयेत असं उगाचच तिच्या मनाला वारंवार वाटू लागलेलं. आजचा पार्ट इथंच संपलाय. केतन फायनली कियारासोबत लोणावळ्याला गेलाय, तेही सकाळी नाश्ता न करता. त्यात पर्णिकासोबतही त्याचं थोडंसं भांडण झालंय. याचा परिणाम काही वेगळा तर नाही ना होणार? बघूया पुढच्या भागात काय होतंय. तर ऐकत रहा गुंतण्या आतुर फिरूनी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.